सध्या सगळीकडं पावसानं हाहाकार माजवलाय. ज्या ठिकाणी दुष्काळी भाग आहे त्या ठिकाणी पुराची स्थिती पाहायला मिळते. आता अतिवृष्टी म्हणलं की शेतकरी आणि त्याचं पीक सर्वांच्या समोर येतं. झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यानं लावलेला कापूस आणि मूग मातीमोल झालाय. निसर्गानं साथ जरी सोडली असली तरी शेतकऱ्यांनी घाबरून जाण्याचं कारण नाही, कारण सगळ्यांचा वाली असलेलं मायबाप सरकार शेतकऱ्यांना तब्बल 596 कोटी रुपये देणार आहे. आता ही मदत कोणत्या भागातील शेतकऱ्यांना होणार आहे ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. सततच्या येणाऱ्या आसमानी संकटामुळे बळीराजाला व्यवस्थित पीक भेटत नाही आणि पीक न झाल्यामुळे त्याला दुष्काळाला सामोरं जावं लागतं. यावर्षी राज्यात अवकाळी पावसाचा जोर शेतकऱ्यांना बसलाय. त्यामुळे शेतकऱ्यांची उभी पिकं आडवी झाली होती. याचा मोठा आर्थिक फटका शेतकऱ्यांना बसला होता. यामुळे सरकारनं शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी 596 कोटी रुपयांची मदत जाहीर केली आहे. सरकारनं दिलेल्या माहितीनुसार नाशिक विभागात सर्वाधिक नुकसान झाले. यामध्ये 37,422 हेक्टरवरील पिकांना फटका बसला असून 73,567 शेतकऱ्यांच्या पिकाचं नुकसान झाले. या शेतकऱ्यांना नुकसानीपोटी सरकारनं 108 कोटी 21 लाख रुपयांची आर्थिक मदत जाहीर केली आहे. अमरावती विभागातील 21,362 शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. या विभागात 1,38,253 हेक्टरवरील पिकांना फटका बसला होता. त्यामुळे अमरावती विभागातील शेतकऱ्यांसाठी 382 कोटी रुपयांची मदत जाहीर केली आहे. नागपूर विभागात 3,54,756 शेतकऱ्यांचे 2,17,690 हेक्टरवरील पिकांना फटका बसला असून सरकारनं 100 कोटी रुपयांची आर्थिक मदत जाहीर केली आहे. पुणे विभागात 2,297 शेतकऱ्यांचं 1,657 हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालं होतं. या शेतकऱ्यांना 5 कोटी 83 लाखांची मदत जाहीर झाली आहे. दरम्यान नागपूर आणि अमरावती विभागातील शेतकऱ्यांना 482 कोटी रुपयांची मदत जाहीर झाली. ही मदत थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे. एवढंच नाही तर शेतकऱ्यांना मिळणाऱ्या या निधीतून बँकांनी पीक कर्जाची वसुली करू नये असे निर्देश देखील राज्य सरकारनं दिले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना एक प्रकारे दिलासाच मिळाला आहे.